व्यापाऱ्यांनी फक्त मला एक ह्या शहरातल्या एक पंचवीस व्यापाऱ्यांनी मला येऊन सांगावं, फक्त पंचवीस व्यापारी, जास्त म्हणत नाही, की साहेब हे चुकीचा पूल तुम्ही करता, हे याला कॅन्सल करा. फक्त आणि फक्त हे एक रत्नाकर गुट्टेनं आमदाराला विकासाला विरोध आहे, ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही, फक्त विरोध. इथले बी चार पाच पाच सात लोक, दहा पाच लोक आहेत, त्या दहा पाच लोकांनाही मलाच विरोध करायचा आहे. ते दहा पाच लोक आणि खासदार, ह्याच्या पलीकडे कोण होतं? कडनं स्वतःकडनं माझ्याकडनं एक त्याचं क्लॅरिफिकेशन काय खरं आणि काय खोटं हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे. त्यांनी गंगाखेड शहरातील पूर्ण रेल्वे ट्रॅकचे दोन ते अडीच किलोमीटर बाहेरून जाणारा असेल तर आमदार रत्नाकर गुट्टे साहेब उड्डाण पुलाला अट्टाहास कशासाठी आणि कोणासाठी करत आहेत? आणि आता हे बाहेरून जाणार आहे, आपणही बघितलंय, रस्ता बाहेरून जाणार आहे, ठीक आहे, मोजणी झाली, परत आणखीन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं रेल्वेचं आणखीन आरक्षण नाही त्या जागेवर, किंवा मी ताब्यात घेतली जागा म्हणून. आणि तुम्हाला माहीत आहे आज जे अंडरब्रिज जे चालू आहेत, एकोणीस वीस एकवीस म्हणजे पडेगावच्या तिथला असेल, हरंगुळच्या तिथला असेल, नागटण्याचा असेल, असे जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये काही अंडरब्रिज चालू आहे आणि त्याला जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले, आणखीनही पूर्ण झालेले नाहीत. फक्त हरंगुळच्या तिथला तो एक चालू झालेला आहे, बाकी कुठलाही अंडरब्रिज आणखीनही सुरू झाले नाही, त्याला सात आठ वर्ष झाले. हे काम अक्षरशः एक लोकप्रतिनिधी म्हणून, केंद्राचं काम म्हणून हे खरं पाहिलं म्हणजे हे सन्माननीय खासदार साहेबाचं काम आहे. हे त्यांनी ते लवकर करून घ्यायला पाहिजे होते, फॉलोअप करायला पाहिजे होता, तो तो केलाच नाही. शेवटी मी त्या गोष्टीमध्ये मी फॉलोअप करतोय, मला जे जे करता आलं, लोकांना त्या मुलीच्या लोकांना रस्ता नव्हता, तो बायपास करून तो रस्ता मी रेल्वेला करायला लावला. पडेगावच्या तिथं रस्ता नव्हता, तिथं त्यांनी एक जमीन बाजूची घेऊन ते बाजूला असा रस्ता काढून दिला. आणि आता हा पूल म्हणतात किंवा ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत कंप्लीट होईल असं काहीतरी ते बोलले. आता मला काय माहिती, दोन हजार अठ्ठावीस ठीक आहे, ब्रिज समजा रेल्वे ब्रिज करतोय आपण, बाजून रस्ता गेला, पण खरंच मला सन्माननीय खासदार साहेबांना विचारायचं आहे, हा ब्रिज बाहेरून जरी रस्ता गेला, हा या शहरासाठी आवश्यक आहे का नाही?
अंडरब्रिज आपण आता करत नाही. प्रथम मी तो ब्रिज आता आम्ही त्याच्यामधनं काय सुधारणा केल्या हे मी आपल्याला सांगतो. हा अंडर ब्रिज जो होता तो आम्ही कॅन्सल केला आहे, अंडरब्रिज आपण करत नाही आहेत. त्यानंतर हा रोड जवळजवळ रेल्वे पटरीच्या तिथं हा रोड अकोलीपर्यंत शंभर फुटाचा रोड आहे, शंभर फुटाचा. आणि रेल्वे ब्रिजच्या तिथं शंभर फूट रस्त्यावर आहे, शंभर फूट. आणि जो चौकट असते ती चौकट आपण आता कॅन्सल केली आहे. चौकट कोणती? अंडरग्राऊंड ब्रिजची एक चौकट असते, ती चौकट आता आपण कॅन्सल केलेली आहे. आणि ती कॅन्सल करून फक्त ओनली वन शंभर समोर असा एक मोठा कॉलम घेतलेला आहे. आणि तीस मीटर म्हणजे शंभर फुटा रस्ता राहणार आहे, शंभर फूट. त्याच्यानंतर ओव्हरब्रिज आपण झिरो कुठं निघतोय, जे काय कुणाचं कुठं काही जावं यावं ह्याचा धोरण नसतो. रेल्वेचे काही नॉर्म्स आहेत आणि स्टेट हायवेचे काही एन एचचे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्सप्रमाणे कुठं झिरो होतोय तिथपर्यंत ते रस्ता जाणार आहे. बरं, जाणार आहे त्याच्या बाजूनं सव्वा सहा मीटर ब्रिज गेल्याच्या नंतर त्याला सव्वा सहा मीटरचं त्या बाजूनं, सव्वा सहा मीटरचं या बाजूनं, सव्वा सहा मीटर म्हणजे किती फूट झालं?
बावीस फूट झालं. बावीस.
वीस बावीस फूट होते. बावीस फुटाचा रस्ता त्या बाजूनं, बावीस फुटाचा रस्ता या बाजूनं आपण ठेवतोय, शेवटपर्यंत ठेवतोय. ठीक आहे. आणि आज जवळजवळ बघितलं आपण, आपण सगळे शहरातले, जर एखाद्या वेळेस जर समजा सव्वीस टाईम सत्तावीस टाईम हा गेट बंद होतो, त्यावेळेस जर आपण भीड बघितली माझ्या ऑफिसच्या वरपर्यंत जाते आणि यामुळे किती प्रॉब्लेम लोकलला होतो आणि इतरांनाही किती त्याचं भोगावं लागतं, किती लोकांना होतो. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की मी व्यापाऱ्यासाठी, म्हणजे माझं वैयक्तिक आहे, मी विकासात आडवा येत नाही, पण मी व्यापाऱ्यासाठी, व्यापारी माझ्याकडे आले आणि व्यापारासाठी आलो मी, तर कुठल्या व्यापाऱ्याचं नुकसान व्हायला हे माझं क्वेश्चन आहे त्यांना. आज जवळजवळ तहसीलच्या वर जेवढे दुकान आहे त्याच्यातलं एकही नाही सोबत मला येऊन भेटले ते, त्यांनी म्हणले साहेब अंडरग्राऊंड तुम्ही जर बाजूला काढलंय आणि हा शंभर रस्ता आहे तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. बरं, त्या तिथल्या दुकानदारासाठी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस गावावर आहेत, ते त्याच रस्त्याने येणार आहेत. त्याच्यानंतर पंचायत समितीचं ऑफिस तिथं आहे, तहसीलचं ऑफिस वरच आहे, कोर्ट तिथंच आहे, रजिस्टर ऑफिस तिथं, रजिस्ट्री ऑफिस तिथंच आहे. जेवढे एक गड असतात पब्लिकचे ते गड सगळे तिथं वर ऑफिसेस आहेत. बरं, आता इकडं जर गेलं तर इकडं किती घर, किती दुकानं आहेत बाबा ह्या बाजूला?
आपण लेफ्ट साईडला आपल्या इकडे जर परळी चौकाकडे गेलो, लेफ्ट साईडला किती दुकानं आहेत त्या बाजूला, सगळी रेल्वेची एम एस सी बीची लाईन आहे, सगळी एम एस सी बीची जागा आहे. काय कुठं काय कुठं काही जागा नाही, काही नाही, कुणाच्या दुकानं नाहीत, काही नाही. या बाजूनं एक दोन तीन दुकानं आहेत, किती दोन तीन दुकानं या बाजूनं. आपण त्या बा ह्या बाजूला जर गेलं, ही सगळी रेल्वेच जागा आहे, अतिक्रमण आहे लोकांचं, रेल्वेच जागा आहे ती सगळी. जे काय दुकानं असतील ऑफिसच आहेत, म्हणजे दुकानं कुणाची आहेत, ऑफिसच आहे सगळे तिकडं. बँक आहे, ऑफिसेस आहे, बँकेला तर जे जाणार आहे तो जाणारच आहे बँकेला. मग इथं म्हणायचं की मी विकासाला आडवं येत नाही, मी व्यापाऱ्यामुळे करतो. कोण व्यापारी स्टेजवर होता, त्यांच्यासोबत व्यापारी कोण होता, हे माझं क्वेश्चन आहे पहिलं. त्यांच्याकडे कोण व्यापारी गेले, नावाचे व्यापारीचे नावं सांगावेत त्यांनी, कोण व्यापारी त्यांच्याकडे गेले, एक लिस्ट द्यावी व्यापाऱ्याची, हे व्यापारी त्यांच्याकडे आहेत म्हणून आणि त्यांच्याकडे गेले हे पूल होऊ नये म्हणून. नाही, मी तर याहून पलीकडे म्हणतो, मी अरेंजमेंट करतो, मतदान घेऊ, शहराचं मतदानच घेऊ ना. शहराला हे पूल हवा आहे की नाही हवा आहे? हा पूल नाही आता झाला, हा ब्रिज झाला आता. आणि ब्रिज आपण करत नाहीत का? हे ब्रिज जर झाला आणि परभणीकडनं किती लोक येतात, परळीकडनं किती लोक येतात, सरळ नांदेड जाणारे किती लोक आहेत, या शहरात कोणी थांबेल का? सरळ सरळ Parbhani येणार, नांदेड जाणार सरळ त्या रोडनं जाईल, सरळ लातूरला जाणार तो कोणी ह्या इकडे लातूरला जाईल. मध्ये खाली खाली काय गोंधळ होईल का? आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निर्माण होईल होईल का? कुठलीच परिस्थिती निर्माण होणार नाही ती. आणि व्यापाऱ्यांनी फक्त मला एक ह्या शहरातल्या एक पंचवीस व्यापाऱ्यांनी मला येऊन सांगावं, फक्त पंचवीस व्यापारी, जास्त म्हणत नाही, की साहेब हे चुकीचा पूल तुम्ही करता, हे याला कॅन्सल करा. फक्त पंचवीस व्यापारी म्हणतोय मी शहरातले, त्यांनी येऊन सांगावं हा पूल तुम्ही रद्द करा आणि हे हे बरोबर नाही आहे, मी करायला तयार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे व्यापारी कोणीही गेला नाही किंवा आला नाही, स्टेजवर कोण होते मला नावं घ्यायचे नाही, तुम्हाला माहीत आहे. फक्त आणि फक्त हे एक रत्नाकर गुट्टेनं आमदाराला विकासाला विरोध आहे, ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही, फक्त विरोध. इथले बी चार पाच पाच सात लोक, दहा पाच लोक आहेत, त्या दहा पाच लोकांनाही मलाच विरोध करायचा आहे. ते दहा पाच लोक आणि खासदार, ह्याच्या पलीकडे कोण होतं? आणि म्हणून मला खासदार साहेबाला, सन्माननीय खासदार साहेब आहे, मी त्यांना कधी आरोतुरं बोललो नाही किंवा कधीही कसल्या प्रकारचं बोललो नाही. लोक तर खासदार साहेबाला भूमी माफिया म्हणते, वाळू माफिया म्हणतात, मी तर काय बोललो नाही बुवा, मी समाज खासदारच म्हणतो मी त्यांना. लोक म्हणतात हा खासदार भूमी माफिया आहे, हे खासदार वाळू माफिया आहे, पण मी माझ्या तोंडानं कधी शब्द काढला का? मी सन्माननीय खासदारच म्हणतोय आणि आजही मी सन्माननीय खासदार साहेबच म्हणालो मी.
यांनी इलेक्शनमध्ये जे जे गरळ माझ्या विरोधामध्ये ओकली, मी साधं उत्तर दिलं नाही कुणाला. मी माझ्या म्हणलं विकासानं माझं उत्तर देतोय म्हणलं, मी साधी कुणावर टीका केली नाही. मी माझ्या लोकांच्या धोत्र फेडण्यापर्यंत गेले, आम्ही काय बोललो नाही. आता कार्यकर्त्याला जर धोत्र फोडून मिरचू भरण्यापर्यंत गेले असतील तर तेवढं तर आम्हाला सांगावं लागेल ना, कार्यकर्ता धीर देण्यासाठी थोडं तर बोलावं लागेल ना आम्हाला. हेही बोलायचं नाही तुम्ही बोलल्याच्यानंतर, बाकीला तर कोणाला उत्तरच दिलं नाही, बाकीला उत्तर द्यायची मला गरज नाही. त्यामुळे हे पूल किती गरजेचं आहे, तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही विचार करा ह्या वैभवामध्ये किती भर पडेल या गंगाखेडच्या. ह्या टाईपहून त्या टाईपपर्यंत पूर्ण झाडी, इकडं पूर्ण झाडामध्ये लाईटिंग, इकडं लाईटिंग, वरी कारंजा आणि पूर्ण कॉलम आहेत मध्ये, एवढं सगळं वैभवामध्ये भर पडणारा हा पूल आहे. आणि त्या पुलाला विनाकारण आपल्या काही धापास लोक स्वार्थासाठी, ते मी धापाचच लोक म्हणतोय मी, दुसरे नाही, त्यांची शोरूम आहे तिथं पुढे आहे ना, त्यांचं म्हणणं की बा ठीक आहे, अरे वैभवामध्ये भर पडते, चांगली गोष्ट होते पुढे, आणि सात आठ वर्षांनी काय होईल गंगाखेडमध्ये, काही पुढचा विचार करणार की नाही आपण? दहा वर्षांनी काय होईल त्या पुढचा काही विचार करा ना काही. आज अशी परिस्थिती आहे, दहा वर्षांनी काय परिस्थिती होईल ह्याचाही विचार सन्माननीय खासदार साहेबांनी करावा. आणि माझं काही चुकत असेल तर आम्ही बसू दोघं, या आपण भेटू आणि कार्य व्यापाऱ्याला स्वतः भेटू. माझं मत आहे इथं व्यापाऱ्याची एक मिटिंग घेऊ, गंगाखेडच्या व्यापाऱ्याची मिटिंग घेऊ. त्या मिटिंगमध्ये सन्माननीय खासदार साहेबाला माझं आव्हान आहे, यावं त्यांनी, नाहीतर त्यांनी मिटिंग लावावी व्यापाऱ्यांची, मी तिथं येतो आणि या तुम्ही मिटिंग लावा या. आणि त्याच्यातले जर व्यापारी जे आलेत त्या व्यापाऱ्यातले आलेल्या व्यापाऱ्यामध्ये पन्नास टक्के जरी व्यापारी म्हणजे हा पूल नको, पण व्यापारी पाहिजेत ना, कार्यकर्ते नाही पाहिजेत मला, व्यापारी असावेत, त्यांनी सांगावं हा पूल नको आहे, ठीक आहे. आणि त्यांनी जर मग पूल नाही साहेब पूल पाहिजेच म्हणलं तर मग खासदारांचं काय म्हणणं आहे हे सांगावं त्यांनी.